ही बातमी आहे नाशिकची. नाशिक जिल्ह्यातील म्हसरूळ गावातील उखाडे गल्ली इथं मारुती मंदिर आहे आणि या मंदिर परिसरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष जाणवायला लागलं आहे, पाण्याची झळ बसायला लागलेली आहे. तसंच मार्च महिन्यामध्येच या गावांमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय आणि त्यामुळे इथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना पुरेसं पाणी मिळत नाहीये. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून या गावांमध्ये पाणी पुरवठा होत नाहीये आणि या गावांचा पाणी पुरवठा नियमित करण्यासाठी फिल्टरच्या योजनेचं काम सध्या सुरू आहे. मात्र अद्यापही फिल्टर योजना पूर्ण झालेली नाही आणि त्यामुळेच ग्रामस्थांनी फिल्टरचं पाणी नको, पण जे आहे ते साधं पाणी तरी आम्हाला वेळेवर वापरायला द्या आणि योग्य प्रमाणात द्या अशी मागणी केलेली आहे. प्रशासनाकडून पाणी सप्लाय सुरळीत होईल एवढं आश्वासन कायम दिलं जातं, परंतु अद्यापही पाणी पुरवठा एक वेळेस फक्त 45 मिनिटं इतक्या कमी कालावधीसाठी होतो आणि तोही अत्यंत कमी दाबाने आणि त्यामुळे ग्रामस्थांचे चांगलेच हाल होत आहेत, त्यांची वणवण होते. या दरवर्षीच्या समस्येतून सुटका करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.